मागे मागे
nashik पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आपण या दृश्यांमध्ये पाहू तर या स्फोटातील याच मुख्य आरोपी आहेत की ज्या कंपनीमध्ये फरार झालेल्या होत्या.
झाल्या झाल्या
नाशिकमध्ये त्यांनी आपल्या नातेवाईकाकडे आश्रय घेतलेला होता आणि ठाणे पोलिसांना ज्यावेळी याची माहिती मिळाली त्यानंतर आता nashik आणि ठाणे
कंपनीमध्ये स्फोट झाला आणि या स्फोटमध्ये जवळपास 8 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. कंपनी ही केमिकल कंपनी होती, दाखल झालेला आहे. नाशिकच्या पंचवटी पोलीस स्टेशनमधनं या ठिकाणी जे आरोपी आहेत त्यांना या ठिकाणी
घरी आश्रय घेतला होता आणि या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं आपण या दृश्यामध्ये पाहू शकतो. डोंबिवली येथील एमआयडीसीतील अनुदान स्फोटातील संशयित आरोपीला
नाही, मानपाडा डोंबिवली येथे जो ब्लास्ट झालेला आहे त्याच्यातील काही आरोपी नाशिकमध्ये आल्याची माहिती ठाणे क्राईम ब्रँचचे पोलीस उपायुक्त श्री पाटील साहेब यांनी nashik पोलीस उपायुक्त श्री बच्चाव साहेब यांना कॉन्टॅक्ट केला होता. त्यांनी CP साहेबांचे आदेश घेतले होते. त्याप्रमाणे आमची टीम काल रात्रीपासून वर्कआउट करत होती. युनिट 1ची सर्व टीम त्यासाठी लावली होती. ब्रँचचे युनिट आज आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांचा शोध घेतला असता या गुन्ह्यातील प्रमुख जे आहेत मालती प्रदीप मेहता या मिळून आलेले आहेत. ते युनिट 4चे जे कोळी साहेब आहेत त्यांनी त्यांच्यासह आम्ही इथं पोलीस स्टेशनला आणलेले आहेत. त्यांच्या ताब्यात घेऊन ते आज घेऊन जाणार आहेत.
सर, यांच्यावर काय नक्की गुन्हा दाखल?
सदोष मनुष्यवध आणि इतर कलमान्वये तिथं गुन्हा दाखल आहे.
अजून कोणी फरार आरोपी आपण शोध घेतो?
नाही, आपल्याकडे जी माहिती मिळाली होती त्या आधारे आपल्याकडे एकच आरोपी इथं मिळालेले आहेत.
ज्यांच्याकडे पळून आले त्यांच्यावर काही कारवाई करणार
नाही, ते ठाणे पोलिसांचा विषय.
सर, यांच्यासोबत कोणी किंवा कोणाकडे आश्रय यांनी घेतला काय?
नाही, नाही, नातेवाईकाकडे आले होते त्या.
म्हणजे त्या स्फोट झाल्यावर आल्या का पहिले आलेल्या होत्या?
नाही, काल रात्री संध्याकाळी इथं पोहोचलेले आहेत त्या.